ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोरोची सरपंचांनी घेतली शिक्षकांची शाळा, विद्यादानात सुधारणा करा अन्यथा निलंबनाची शिफारस. कोरोची गावचे सरपंच संतोष भोरे व ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची कान उघडणी केली. शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता घसरल्यास संबंधित शिक्षकांना निलंबित करण्याचा ठराव ग्रामपंचायतमध्ये केला जाईल, असा सज्जड इशारा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना दिला. यावेळी नागरिकांनीही शिक्षकांवर प्रश्नांचा भडीमार करत पगार घेता मग शिकवण्याच्या कामामध्ये कसूर का करता, असा खडा सवाल शिक्षकांनी केला. यापुढे प्रत्येक महिन्याला शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेऊन कामामध्ये हलगर्जीपणा केल्यास त्या शिक्षकांची गय केली जाणार नाही, असा इशारा सरपंच संतोष भोरे यांनी दिला.
कोरोची येथील कुमार व कन्या विद्या मंदिर येथे शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिलं जात नाही. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी शिक्षक कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याबाबत शालेय समितीने ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. त्या अनुषंगाने आढावा घेण्यासाठी सरपंच संतोष भोरे यांनी ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांसह शनिवारी सकाळी शाळेमध्ये दाखल झाले. यावेळी सरपंच भोरे यांनी शिक्षक, मुख्याध्यापक व केंद्र प्रमुख यांची चांगलीच कान उघडणी केली. यावेळी महाराष्ट्र शासन व कोरोची ग्रामपंचायत मार्फत शाळांमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा दिल्या जातात. ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होण्यासाठी अबॅकस व स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण देण्यासाठी वर्षाला 5 ते 6 लाख रुपये खर्च केले जातात. तरीही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये कोणतीही वाढ होताना दिसत नाही. या शिक्षकच जबाबदार असल्यामुळे जबाबदारी व्यवस्थित पार न पाडणाऱ्या शिक्षकांवर कारवाईचा इशारा सरपंच भोरे यांनी दिला. विद्यार्थी घडवण्याचे काम शिक्षकांचे असतानाही कोरोचीमध्ये मात्र शिक्षकांमुळेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे शिक्षकांनी आपल्या अध्ययन पद्धतीमध्ये सुधारणा करावी, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, असा सज्जड दम दिला. यावेळी पुरंदर पाटील, अक्षय शेट्टी, भैया पिष्टे, दीपक पाटील, रशीद ढालाईत, उत्तम नलवडे यांनीही शिक्षकांची कान उघडणी करत गावच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्याचा प्रश्न असल्यामुळे शिक्षकांनी आपले काम चोख बजवावे असे सांगितले. यावेळी प्रत्येक महिन्याला शाळेच्या कामकाजाची तपासणी केली जाईल. कोरोची जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांना नोकरी करायची असल्यास त्यांनी परिश्रम घेऊन प्रज्ञावंत विद्यार्थी घडवणे बंधनकारक राहील. त्यामुळे ज्या शिक्षकांना येथे काम करायचे आहे त्यांनी करावे, अन्यथा स्वतःहून आपल्या बदल्या करून घ्याव्यात, अन्यथा त्यांना निलंबित करण्याची शिफारस ग्रामपंचायत मार्फत करण्यात येणार असल्याचे संतोष भोरे यांनी सांगितले. यावेळी गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
खासदार धैर्यशीलदादा माने असतील आणि जिल्हा परिषदेचे CO S Kartikeyan आणि शिक्षणाधिकारी शेडकर मॅडम ह्या असतील इथं उपस्थित. एवढंच सांगतो.
इथं कोणाचा नो एक्सक्यूज, कुणालाही कुणाचंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही आणि या शिक्षणाच्या बाबतीत तर आम्ही कदापि करणार नाही. दुसरी गोष्ट, जे आमचे प्रोजेक्ट चालू आहेत, गावानं जे नेमलेले जे प्रोजेक्ट आहेत, फोनिक्स असेल, त्याच्यामधून आमचे पोरं इंग्लिश चांगलं शिकतील पहिली ते चौथीपर्यंतची. आमच्याकडं आम्ही अबॅकस आणलो आहे, ते अबॅकसच्या काही टीचर आहेत तिथं शिकवायला, त्यांना सगळ्यांना तुम्ही मिळून सहकार्य करायचं. तो प्रोजेक्ट आम्ही आमच्या गावातल्या मुलांना देतोय, तुम्ही तुमच्या खिशातले पैसे देऊन देत नाही. ते आज पण सांगतो, तिने आल्यानंतर त्यांना 2 तास सिलेबसशी निगडीत विषय असल्यामुळं सकाळी 2 तास त्यांना तुमचा वर्ग मोकळा करून देणे, 2 तासानंतर तुमचं काय असेल ते तुमचं शेड्यूल, त्याच्यानंतर तुम्ही किती वाजेपर्यंत काम करणार आहे तुम्ही ठरवायचं. आता मी रोज उठून आम्ही येणार नाही, आम्ही प्रत्येक महिन्याला येणार आहे. आम्ही गाववाल्याला मोकळा आहे, आम्ही पुरंदर तुला काय अडचण आहे गावात?